सोलापूर जनता सहकारी बँकेच्या हीरक महोत्सवी वर्षाचा बुधवारी अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर शुभारंभ होणार आहे. यानिमित्त हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी 6 वाजता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून National Federation of Urban Cooperative Banks and Credit Societies Limited नॅफकॅपचे उपाध्यक्ष CA Milind Kale, सहकार भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर उदय जोशी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास सोलापूर जनता सहकारी बँकेच्या सर्व ग्राहक, सभासद, हितचिंतक बंधू भगिनींनी उपस्थित राहावे, असे आवाहन सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी याप्रसंगी केले.
पूर्ण वर्षभर आपण त्याच्या निमित्ताने कार्यक्रम वेगवेगळे करणार आहोत, त्याच्याबद्दल मी थोडंसं सांगतो. सोलापूर जनता सहकारी बँकेच्या हीरक महोत्सवी वर्षाचा बुधवारी 30 एप्रिल रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर शुभारंभ होणार आहे. यानिमित्त हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी 6 वाजता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून National Federation of Urban Cooperative Banks and Credit Societies Limited म्हणजे नॅफकॅप चे उपाध्यक्ष CA Shri Milind Kale आणि सहकार भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर उदय जोशी हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास सर्व सोलापूर जनता सहकारी बँकेचे ग्राहक, सभासद, हितचिंतक बंधू भगिनी उपस्थित राहावे असे मी सर्वांच्या आपल्या वतीने, आपल्याकडून, आपल्यातर्फे आवाहन करास विनंती करतो. बँकेच्या हिरक महोत्सवानिमित्त वर्षभर सर्व शाखांच्या वर्धापन दिनानिमित्त ग्राहक मेळावे, काही शाखांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, कर्मचाऱ्यांचे विविध गुणदर्शन, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, बँकांच्या वेगवेगळ्या बँकांच्या म्हणजे कोऑपरेटिव्ह बँकांच्या सोलापूर जिल्ह्यातील संचालकांसाठी तसेच कर्मचाऱ्यांसाठी कार्यशाळा, परिसंवाद तसेच विद्यार्थ्यांना देखील माहितीपर व्याख्यानं, माजी कर्मचारी आणि माजी संचालक यांचे एकत्रीकरण असे वेगवेगळे उपक्रम आपण वर्षभर राबवणार आहोत. बँकेच्या हिरक महोत्सवी वर्षाच्या शुभारंभानिमित्त बँकेची पहिली शाखा असलेली नवी पेठ ब्रँच या ठिकाणी सत्यनारायण महापूजा आयोजित केलेली आहे. या पूजेच्या तीर्थप्रसादासाठी सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सर्व ग्राहकांनी, सभासदांनी, हितचिंतकांनी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो.
या पत्रकार परिषदेत सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे, संचालक ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, तज्ज्ञ संचालक CA Girish Borgaonkar, Jagdish Bhutada, Mukund Kulkarni, Vinod Kucheria, संचालिका चंद्रिका चौहान, मुख्य कार्यकारी अधिकारी विनय दुनाखे, सरव्यवस्थापक प्रदीप बुट्टे, उपसरव्यवस्थापक अंजली कुलकर्णी, मकरंद जोशी, देवदत्त पटवर्धन, सरव्यवस्थापक तुळशीदास गज्जम, मुख्य कार्यालयीन अधिकारी मदन मोरे, सुहास कमलापूरकर, मल्लीनाथ खुने, सुधांशू रानडे, मुख्य कार्यालयातील सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% पर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.